Maha Krushidarshan तुमचं स्वागत. उकाड्याने त्रस्त असलेल्या नागरिकांना दिलासा देणारी बातमी आहे. राज्यात तापमानाचा पारा काहीसा कमी झाला असून बहुतांश भागात ढगाळ वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार झालं आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याशिवाय विदर्भ आणि मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. येत्या दहा जूनपर्यंत मोसमी पाऊस महाराष्ट्रात दाखल होऊ शकतो असा अंदाज देखील भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वीची मशागत कामे आटपून घ्यावी. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांनाही पावसाचा इशारा देण्यात आला आहे.